नमस्कार, मी डॉक्टर निशिकांत एकलारे. मी नांदेडमध्ये सध्या न्यूरोलॉजिस्ट म्हणून प्रॅक्टिस करतो एकलारे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. माझा आणि भैयांचा परिचय मागच्या 3-4 वर्षापासून आहे. सर्वप्रथम आमची भेट एकदा बाराशिवच्या मंदिरामध्ये कॅम्प घेतला होता, हेल्थ कॅम्प, तिथे झाली आणि तेव्हा कळलं की त्यांचं नेचर फारच फ्रेंडली आहे. त्यांनी खूप लोकांची मदत केली आहे. त्याच्यानंतर पण आमची वारंवार भेट झाली. माझ्याकडे त्यांच्या परिचयातले, त्यांच्या एरियातले काही पेशंट खूप सिरियस आजार घेऊन ॲडमिट झाले होते, ज्याला GB syndrome म्हणतो. तर तेव्हा पण त्यांनी पेशंटची वारंवार चौकशी करणे, त्यांना मेडिसिन्ससाठी मदत करणे, IVIG नावाचं इंजेक्शन त्यांना लागलं होतं, तर अशा पेशंटला आर्थिक मदतसुद्धा त्यांनी केली आणि बरेच पेशंट खूप चांगल्या रीतीने इम्प्रूव्ह झाले. तसंच कोविडच्या काळात पण आमचा बराच संपर्क आला होता, तर तेव्हा त्यांनी पर्सनली किट देणे, त्यांच्या एरियातल्या लोकांची, त्यांच्या परिचयातल्या लोकांची, पेशंट्सची चौकशी करणे. तर ओव्हरऑल खूप चांगला अनुभव आहे आणि त्यांचं कार्य असंच चांगल्या रीतीने चालू राहावं हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.